नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
बेकायदा जनावरांची तस्करी, दोघांवर गुन्हा दाखल. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी रात्री बेकायदेशीरपणे जनावरांची तस्करी करणाऱ्या टेम्पो चालकाला श्रीराम सेना हिंदुस्थानाच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले. सदर मार्गावरून टेम्पोतून जनावरांची तस्करी होणार असल्याची माहिती संघटनेच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानुसार शनिवारी रात्री सापळा रचून टेम्पो चालकास शहर पोलिसांच्या मदतीने पकडले. टेम्पो हा कागल तालुक्यातील मळगे बुद्रुक येथील असून यामध्ये तेजस शिंदे वय सत्तावीस व सूरज वायदंडे या दोघांवर निपाणी शहर पोलीस ठाण्याचे गुरांचे संरक्षण प्रतिबंध कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्याकडून तीन गायी व टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पुढील तपास उपनिरीक्षक उमादेवी करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.